श्रीगोंदा नगरपालिका निवडणुकीमधील प्रभाग क्रमांक सहाचे चे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार ताडे नंदकुमार त्रिंबक व शेख रुबीना अन्वर यांनी प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगितले माध्यमांशी बोलताना त्यांनी प्रतिक्रिया व्यक्त केली श्रीगोंदा नगरपालिकेच्या इलेक्शनच्या सुमारे आज आम्ही सामोरं जात आहे ही माझं या श्रीगोंदा नगरपालिका चालू झाल्यापासून ही सहावं इलेक्शन आहे माजी मंडळी वैशाली नंदकुमार ताडे ही या शहरातून तीन वेळा नगरसेविका झालेली आहे दोन वेळा उपनगराध्यक्षपद मिळवलेले आहे चोवीस नगरसेवक राष्ट्रवादी जे होते पण एकच शिवसेनेची महिला होती त्याच्यात तिने तो मान पटवलेला आहे कारण की या शहराची भूमी म्हणजे पाच संतांची आणि वीरांची भूमी आहे या शहरामध्ये काम करत असताना आम्ही सर्व समाजाला घेऊन आम्ही आत्तापर्यंत तो काम करत आहे त्यामुळं सर्व समाजाचे लोक आज आमच्यासमोर आहेत आज माननीय महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदेसाहेब यांच्या आदेशाने या दे या शहराचे नगराध्यक्ष माजी माननीय मनोदादा फोटे यांच्या मान्युर्मान टाकून त्यांना आदेश केलेले आहेत की श्रीगंदा नगरपालिकेच्या या प पॅ नगरपालिकेला शिवसेनेचा पॅनल उभा करून या स्त्रीगोंदा शहरावर शिवसेनेचा भगवा फडकवण्याची जबाबदारी ही मनुदादा पोटे यांच्याकडे दिलेली आहे आज मनुदादाच्या संदर्भामध्ये बोलायचं म्हणलं तर मनुदादा पोटे या श्रीगोंदा शहराचा एक रत्न आहे आणि यांनी सात वर्ष नगराध्यक्षपद भूसलेलं आहे सर्व समाजाला घेऊन जाणारे एक व्यक्तिमत्व आहे मनुदादा पोटेकडे एक कोणत्याही पद्धतीने माणूस निम्या रात्री गेलं तर मनुदादा पोटे त्यांच्या कामाला कधी नाही म्हणत नाही परंतु त्याच पद्धतीने मनोदादा पोटे यांनी सर्व समाजाच्या उमेद सर्व समाजाला उमेदवारी दिलेली आहे मग तुझा मुस्लिम समाज असो किंवा अनित्य ते समाज असो प्रत्येक समाजाच्या उमेदवाराला उमे म्हणजे समाजाला उमेदवाराचं काम मनोदादानी केलेलं आहे ते एकनाथराव शिंदेसाहेबाचंच म्हणणं आहे की सर्व समाजाला घेऊन चाललं पाहिजे कोणत्याही समाजाला वंचित करू नका आणि समजा समाजाला घेऊन आज उमेदवारी करा मग आज आमच्या पॅनलला दोन मुस्लिम समाजाची उमेदवार आहे आमच्या समाजाला मातंग समाजाच्या वस्तीतून एक उमेदवार आहे सर्व समाजाची उमेदवार आहे मी खानेक समाजाचा माणूस आहे परंतु या शहरामध्ये काम करत असताना आम्ही सर्वांना घेऊन काम करत आहे प्रभागामध्ये जनतेचे काय प्रश्न आता प्रभागामध्ये जनतेचे प्रश्न आहे दिवा बत्ती पाणी लाईट स्वच्छता आणि त्या सुविधा सुविधा आहेत त्या सुविधांचं काम माननीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब यांच्याकडे विकास खातं मंत्री आहे आणि त्या विकास खात्याच्या माध्यमातून एकनाथ शिंदे साहेबांनी सहा नगरसेवक तात्पुरते शिवसेनेमध्ये आले आणि त्या पद्धतीने त्या नगरसेवकांना अडीच कोट रुपये त्या माणसांनी काय बघितलं नाही पण ते नगरसेवक आज आम्हाला सोडून गेले परंतु साहेबांनी अडीच कोट रुपये दिलेत त्याच्यात मुस्लिम समाजाच्या मशानभूमीला एक पंचवीस लाख रुपये दिलेले आहेत देवीमध्ये पशी तो सभामंडप आहे त्या सामा बंडकाला पन्नास लाख रुपये दिलेले आहेत बाबासाहेब भोस यांचा मुलगाही शिवसेनेत त्यांच्या त्यांच्यासमोर जो आज काँग्रेटीकरण आहे ते पन्नास लाखाचा रस्ता माननीय एकनाथ शिंदे साहेबाचा आहे म्हणजे एकनाथ शिंदे साहेब असं कोणत्याही समाजच्या माणसाला बघत नाही तो कारण की शिवसेना हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमु प्रमुख प्रमुख यांच्या खुशीत तयार झालेला तो माणूस आहे आणि त्यांच्या खुशीमध्ये तयार झालेले माणसं आम्ही आहेत परंतु ही जनता श्रीगोंदा शहरातली या श्रीवंदा शहरातल्या काही सुपुत्रातला आणि या मनोजाचा पोटवर विश्वास टाकायचा आता काही जण तुम्हाला सांगतो काल धरणं फोनच्याद्वारे आधाराच्याद्वारे काही धमक्यांचा कार्यक्रम चालू आहे तू शि एकनाथ म्हणजे शिवसेनेचं काम केलं तर तुझा हा धंदा बंद करू ती बांधा धंदा बंद करू परंतु तुम्ही माझी एक विनंती आज आम्ही या श्रीगंधाचे सुपुत्र आहे आमचा जन्म इथं झाला आमचं वंशबळ इथं आहे आमचं समजा परंतु आम्ही इथल्या माणसाच्या नेतृत्वाकाळी ते आम्हाला मतदान देणार आहेत आम्ही त्यांच्या माध्यमातून आम्ही मतदान करतो मागतो परंतु आम्ही बाहेरच्या माणसं आणून इथं तंत्राचा वापर अजिबात करत नाही कारण की आम्हाला तो करायचा नाही कारण की आमची मायबाप जनता इथली आहे हे आम्ही सुपुत्र आहेत त्यांना मतदान आम्हाला करायचं आहे परंतु कितीही बाहेरचे माणसं या गावामध्ये आता प्रत्येक समाजाच्या माणसांना इथं आणण्याचं काम काय पार्टी करत आहे आणि त्या माणसांना येऊन त्यांनी सांगायचं बाबा हे असं नाही हे बाबा तसं नाही असं काम चाललेलं आहे परंतु माननीय एकनाथ साहेबांनी सांगितलं आहे मी तुमच्यासाठी येणार आहे आणि साहेब इथं आमच्यासाठी येणार आहेत आम्ही बाहेरचे माणसं या गावामध्ये वापर करणार नाही कारण की आम्ही भुसल्या तांदळासारखे आहेत आणि चा, प्रभागाच्या विकासाचा काय अजेंडा राहील तुमच्या पक्षाचा प्रभागासाठी आम्ही रात ना दिवस दवाखाना असो नागरिकांची ती सोय असेल पाणी लाईट दिवा बत्ती आणि नागरिकांच्या सुविधेसाठी निम्म्या रात्री कोणत्याही पद्धतीची नागरिकांना अडचण पडली तर आम्ही आमचा कार्यकर्ता लावणार नाही आम्ही स्वतःहून माननीय अख्तरभाई शेख यांनी या शहरामध्ये काम करण्याचं काम केलेलं आहे आज त्यांना ही शिवसेनेने उमेदवारी दिलेली आहे त्यांच्या सुद्धा दिलेली आहे ही तुम्हाला सांगतो एक वज्र मूठ आहे आणि म्हणून दादा एक वज्र मूठ आहे आणि आमच्या ज्या पॅनलला बावीसच्या बावीस उमेदवार आहेत ही शहराच्या प्रश्नासाठी लढणारे आहेत आम्ही आमच्यासाठी काही करणार नाही एवढं प्रभू रामचंद्राचं मंदिर बांधलेलं आहे आमच्या मंडळींनी त्या गार्डन आहे गार्डन ते आत्ता गार्डन आहे त्या गार्डनचा ठराव माझ्या मंडळीने मारलेला आहे पाण्याच्या टाकीचा था प्रश्नच ते पाण्याची टाकी आज दलित वस्ती सुधारणा योजनेतून बाजार सणावर विकासाचे काम करण्याचा अजेंडा आम्हाला हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखाने शिकवलेला आहे आणि त्यांच्या आधीच्या आम्ही त्यांच्या ना ना नावाला काळंबी लागवून देणार नाही ठेकेदार आमच्या घरातला देणार नाही आणि ठेकेदार आमच्या मर्जीतला देणार नाही ठेकेदार हा टेंडर पद्धतीने राहील त्याला टेंडर देणार नाही तर आमच्या पाहुण्यावर आम्ही टेंडर देणार नाही ते आम्ही या वार्डाचा तो विकास करणार आहे ते एकदम झुसल्या तांदळासारखा करणार आहे की उद्याच्या काळामध्ये आम्ही इथं सत्ता भोगली हो आम्ही चाळीस वर्ष झाले आज राजकारणामध्ये आणि चाळीस वर्षे राजकारणामध्ये असल्या आमच्यावर कुणाचं बोट नाही उचल उचलण्याचं आणि आम्ही ते उचलून देणार नाही दहशत गुंडगिरी ही मिटवण्याचं काम या शहरामध्ये आम्ही केलेलं आहे आम्ही या शहरामध्ये कुणावर अन्याय होत असन तर त्या अन्यायासाठी आमचा लढाओ अक्षरभाईसारखा माणूस माहेसारखा माणूस निम्म्या रात्री जातो परंतु काही लोक आता चाललेत हा अमका तो तमका तेव्ह तमका ते पण ती ठरवणार आहे ही जनता ठरवणार आहे या गावातली या गावातल्या सुपुत्राला निवडून देण्याचा अधिकार या जनतेला आहे पण मला पाच संतांच्या भूमीमध्ये सांगतो की शिवसेनेच्या बावीसच्या बावीस उमेदवार कुनार। निवडून येणार आणि मनोदादाची मंडळी ही नगराध्यक्ष होणार आणि या नगरपालिकेवर शिवसेनेचाच भागवा फडक होणार कुणाला कितीही जोर लावायचा आहे आणि कितीही दादागिरी करायची आहे आणि कितीही गुंडगिरी करायची आहे किती बी पण आम्ही या भूमीतले सुपुत्र आहेत म्हणून या पालिकेवर शिवसेनेचाच भागवा फडकणार आणि एवढेच बोलून मी माझे दोन शब्द पूर्ण करतो जय हिंद जय महाराष्ट्र सहा मध्ये उभी आहे शिवसेना तर्फे चिन्ह धनुष्यवान मी भाई शेख आणि नंदुभाऊ ताडे यां आणि मनोहर पोटे यांच्या मार्गदर्शनाखाली मी उभी आहे आणि त्यांनी जे माझ्यावर विश्वास दाखवला आहे शिवसेना गटाने माननीय श्री एकनाथ शिंदे यांनी माझ्यावर विश्वास दाखवून मला हे तिकीट दिलेलं आहे त्यांच्या ह्याच्यावर मी खरी उतरण्याचा पूर्णपणे प्रयत्न करीन आणि सर्व समाजाला जातीवाद न करता सर्वांचे संघ घेऊन सर्वांना पुढं घेऊन चलत की मी माझ्यातर्फे आश्वासन देते आणि माझे दोन शब्द संपवते लोकक्रांती न्यूज करीता व्हिडिओ जर्नलिस्ट किशोर मचे श्रीगोंदा